कळी हसेल फूल उमलेल मोहरून येईल सुगंध, रावांच्या सोबतीत गवसेल जीवनाचा आनंद. सात जन्माची पुण्याई फळाला आली आज, सात जन्माची पुण्याई फळाला आली आज, रावांच्या हाताने ल्याले मंगळसूत्राचा साज. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचं नाव घेते महाशिवरात्री आहे आज. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट, गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. देवाजवळ करते मी दत्ताची आरती, देवाजवळ करते मी दत्ताची आरती, राव माझ्या जीवनाचे सारथी. पुरणपोळीत तूप असावे ताजे अन साजूक, पुरणपोळीत तूप असावे ताजे अन साजूक, राव आहेत आमचे फार नाजूक. प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार रावांसारखा हिरा. रामाचे पुत्र लव आणि कुश, रामाचे पुत्र लव आणि कुश, रावांना कायम ठेवीन मी खुश. सासरचे निरंजन माहेरची फुलवात, सासरचे निरंजन माहेरची फुलवात, रावांसोबत करते नवीन आयुष्याची सुरुवात.
आपण ऐकत आहात मराठी उखाणे Sarika Marathi या यूट्यूब चॅनलवर. आपणास व्हिडिओ कसा वाटला हे थोडक्यात मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया पुढील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.